खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
पुष्पा स्टाईल चंदन तस्करी करणाऱ्या आरोपींना पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मलकापूर पोलिसांनी पकडला चंदनाच्या लाकडाचा साठा, 33,88,900 रुपयाचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर पोलिसांच्या पथकाने काल सायंकाळी मुंबई नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरील बोदवड नाक्याजवळ पुष्पा स्टाईल पांढऱ्या चंदनाची तस्करी करणारा एक आयशर ट्रक पकडला असून एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बोदवड नाका येथे पोलिसांची नाकाबंदी सुरू असताना बुलढाणा रोडवरून एक आयशर वाहन येताना दिसले. त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला असता ते भरधाव वेगाने पळून जात असल्यामुळे संशय बळकावल्यावरून सदर आयशर वाहनाचा पाठलाग करून तुलसीनगर भाग 1 मलकापूर येथे वाहनास अडवून तपासणी केली असता वाहनामध्ये दोन कप्पे केलेले आढळले. एका कप्प्या खाली असून दुसऱ्या कप्प्यामध्ये प्लास्टिक खताच्या पिशव्यामध्ये लाकडे भरलेली आढळली. चौकशी अंती सदर लाकडे चंदनाची लाकडे असल्याबाबत समजले. त्यावरून वनपरिक्षेत्र अधिकारी मोताळा यांनी पाहणी करून सदर मुद्देमाल चंदनाचे लाकूड असल्याची खात्री केली. यावेळी ट्रक चालक शेख जुनेद्दीन शेख अजमुद्दीन, राहणार इसामपुरा, नेकनूर, तालुका जिल्हा बीड याला ताब्यात घेण्यात आले. सदर मुद्देमालाचे मोजमाप केले असता एकूण चंदन लाकूड 27 पोते, ज्याचे वजन 629 किलो व चंदन लाकडाचा भुसा असलेले 15 पोते, त्याचे वजन 200 क्विंटल असा एकूण वाहनासह मुद्देमाल 33,88,900 रुपयाचा पोलिसांनी जप्त करण्यात आला. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.